नमस्कार, मी आपल्यातीलच एक युवा प्रशिक्षणार्थी. तर तुम्हाला माहीत आहे, तुकाराम बाबा महाराज यांनी आंदोलन केलेले होते, तर ते आंदोलन आता सद्यस्थितीत स्थगित करण्यात आलेले आहे आणि आंदोलनानंतर काही जे दोषारोप करण्यात येत आहेत, आता मी जस्ट बाबांचा एक व्हिडिओ बघितला आणि त्यामध्ये मला राहवलं गेलं नाही, त्याकरिता मी हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. आपलं चॅनल खूप जुनं आहे. आपल्याला जर चॅनलचा जर पैसा करायचा असता तर आपण जे TRP घेतली असती किंवा बाबांचे जे व्हिडिओज आहेत किंवा आंदोलनाचे व्हिडिओ आपण चालू केलेले असते, परंतु हे न करता जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन शांततेने पार पडायला पाहिजे आणि आंदोलनचं जास्त आवाजावा न करता शांततेत आंदोलन पार पाडून आणि शांततेत ह्या ज्या काही मागण्या आहेत युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या त्या मान्य करायला पाहिजे. आपण काय करत आहे की जे निर्णय होत आहेत ते एकदमच आपण लोकांसमोर मांडत आहोत आणि मांडल्यामुळे हे पूर्ण सोशल मीडियामुळे बंद्या आपल्या समाज माध्यमाद्वारे पसरत आहे आणि इतरांचे दोषारोप आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे जर शांततेच्या मार्गाने, संयमाच्या मार्गाने जर झालं, आता आपण याने ते म्हटलं, त्याने हे म्हटलं, तर ही जी नीती होणार आहे तुम्हाला माहीतच आहे इंग्रजांनी काय केलेलं आहे आपल्या भारतामध्ये, तोडाफोडा आणि राज्य करा, त्याचप्रमाणे तोडाफोडा आणि राज्य करा अशा प्रकारचं सुद्धा आपल्या युवा प्रशिक्षणार्थ्यांचं होऊ शकते. मला एक गोष्ट सांगायची खूप ही वाटते, डॉट डॉट, जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची एकी मला पाहायला मिळत नाही आणि शिकलेले आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, पण संघटन क्षमता यांच्यामध्ये पाहायला दिसत नाही. आणि जे तुटपुंजे समजा आहेत, जे शिकलेले नाही आहेत, ज्यांना कोणताही प्रकारचा अनुभव नाही आहे, अशांच्या मागे हे लागत आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला माहीत आहे, ज्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, ज्यांचे अनुभव चांगले आहेत, अशांसोबत आपण गेलं तर काही वावगं नाही. परंतु ज्यांचं कर्तृत्व विशेषतः चांगलं नाही आहे, बोलायची पद्धत व्यवस्थित नाही आहे, आपण कुठेही भरकटतो आणि कोणाच्याही मागे जातो, बरोबर ना?
जशा प्रकारे मेंढ्या चालतात तशा प्रकारे एक मेंढी तिकडे गेली की बाकीच्या मेंढ्या त्या मेंढीच्या मागे, दुसरी मेंढी तिकडे गेली की ती मेंढीची पिल्लं मेंढीच्या मागे, असं न करता आपल्याला ठाम सर्वांनी एकत्र येऊन आपले जे काही नेतृत्व आहेत तुकाराम बाबा महाराज यांनाच फुल सपोर्ट करा आणि कोणाच्याही मनामध्ये द्वेष किंवा मतभेद नसायला पाहिजेत. आता तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे काय आहे काय नाही आहे ते. तुम्ही जर समजा राजकीय दृष्टीने जर तुम्ही आंदोलन कराल तर तुमचं जे काही आंदोलन आहे ते आंदोलन कधीही पार पडू शकत नाही. परंतु सामाजिक सेवाभावाने निस्वार्थतेने जे आंदोलन केल्या जाते किंवा करण्यात येते ते आंदोलन म्हणजेच एकमेव जे तुकाराम बाबा महाराज आहेत हेच आंदोलन करू शकतात. आता आंदोलनासाठी करावा लागणारा खर्च, त्याच्यामध्ये या येण्या जाण्याचं, खाण्याचं, अरे आपल्या घरी जर साधा एक दिवस पाहुणा सुद्धा आला तर आपण त्याला केव्हा जाते आणि केव्हा नाही हे वाट पाहतो. आणि हे तर एवढ्या मोठ्या युवा कार्यकर्त्यांचं नियोजन आहे आणि त्याप्रमाणे जे काही बाबा आहेत ते चांगल्या प्रकारे उत्तम नियोजन करत आहेत आणि एक पैसा न मागता, तर त्याच्यामध्ये त्यांचा हेतू आणि उद्देश काहीही नाही, फक्त त्यांचा उद्देश हाच आहे की जे काही युवा आहेत किंवा बेरोजगार आहेत आपल्या महाराष्ट्रातील, त्यांच्या पोटाला त्यांची भाकर मिळावी. ते आता तुम्हाला माहीतच आहे की जवळपास जे काही एजेस आहेत मुलांचे खूप वाढत आहेत आणि वेळेवर लग्न होत नाहीत आणि 30-35 ओलांडते तरी त्याला सिक्युअर एखादा तरी जॉब मिळत नाही किंवा व्यवसाय मिळत नाही. खेडेगावात तर खूप बिकट परिस्थिती आहे. शिकलेला जर असला तर त्याला कोणत्याही प्रकारचं व्यवसाय, कामधंदा काय करेल, व्यवसाय काय करेल किंवा आर्थिकतेच्या बाबतीत खूप खालच्या पातळीवरती राहतो. आणि शहरात जाण्याचं म्हटलं म्हणजेच 30,000 रुपये तुम्हाला जर समजा पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जर पेमेंट देत असेल तर तुमच्या हातामध्ये जेमतेम 7 ते 8 हजार रुपये उरतात. त्यामुळे जे काही हे युवा प्रशिक्षणार्थी लागलेले आहेत, मिनिमम त्यांना 10,000 रुपये पेमेंट आहे, तर त्या पेमेंटमध्ये गावाकडे राहून ते चांगल्या प्रकारे त्यांच्या याच्यामध्ये जे काही व्यवसाय किंवा आपलं जे घर आहे ते सांभाळून सर्वकडे लक्ष देऊन ते आपला उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकतात. आपण शिकलेले आहोत, आपल्याला देवाने बुद्धी दिलेली आहे, कोणाकडे जायचं आहे आणि कोणाकडे नाही. तुम्ही जर अंगठा छापकडे जर गेलं तर तुमची जे काही नीतिमत्ता आहे ते काही प्रमाणात नैतिकता हे ढासळलेले शिवाय राहणार नाही. तर आजचा जो युवा आहे हा गोंधळलेल्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळतो.
तर आपलं जे योग्य नेतृत्व आहे ते योग्य नेतृत्व त्यांना आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. खरोखरच बाबांविषयी मला सांगावंसं वाटते, आधुनिक महाराष्ट्रातील संत म्हणजे संत तुकाराम हे तुकाराम बाबांच्या रूपाने आपल्याला मिळालेलेच आहेत. तर संत तुकारामांनी सुद्धा काय केलेली होती, समाजसेवा केलेली होती. जे काही त्यांच्या वडिलांचे जे सावकाराचा व्यवसाय होता त्याचे जे काही खतं आहेत ते इंद्रायणी नदीत बुडवले आणि सर्वांचे जे कर्ज माफ केले. तशा प्रकारे बाबांचं कार्य हे अविरत आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कोणीही कोणाकरिता काहीच करत नाही, ते आपल्याला इतर माध्यमातून पाहायचं आहे. युवाला हाताशी धरून फक्त राजकारण करायचं हेच इतरांना समजते, तोच त्यांचा मोटो आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे बाबांमध्ये आपल्याला तशा प्रकारचं काहीही पाहायला मिळत नाही. तर सर्व जे काही युवा वर्ग आहेत त्यांनी संघटित व्हायला पाहिजे आणि एकत्र येऊन कोणाच्याही दुसऱ्या तिसऱ्याच्या नादी न लागता जे काही आपले तुकाराम बाबा महाराज आहेत त्यांच्या मार्गदर्शनातच आपला हा लढा चालू ठेवायला पाहिजे. आणि माझ्या मते जे काही आपण सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावरती आपण व्हिडिओज व्हायरल वगैरे करतो, हे जास्त ती व्हिडिओज व्हायरल न करता जो आपला लढा आहे तो कायम आपण धरून ठेवायचा आणि ज्या वेळेस आपण आंदोलन करतो तेवढीच बातमी प्रसार माध्यमातून प्रसारित करावी. आता आपलं आंदोलन स्थगित झालं, त्याच्यामध्ये वेगवेगळे मतभेद होतात, इकडचे तिकडे फुटतात. तर माझं युवा कार्यकर्त्यांना किंवा प्रशिक्षणार्थ्यांना एवढंच सांगणं आहे, तुम्ही कोणाच्याही मागे जाऊ नका. तर तुम्ही कोणाच्याही मागे गेले तर तुमचा हक्क तुम्हाला मिळणार नाही. कारण की आता तुम्ही जर लक्ष द्या इकडे, मी काय म्हणतो, तर 10,000 रुपये तुम्हाला मानधन आहे, बरोबर आहे, परंतु खेडे भागात राहून ते तुम्हाला व्यवस्थित आहे. खेडे भागातील जर मजूर जो आहे तो सुद्धा कामाला गेला तर कमीत कमी जास्तीत जास्त 10 ते 12 हजार रुपये महिना तो कमवू शकतो. आपण जे काही शासनाला म्हणत आहे आम्हाला कायम रोजगार द्या, आमचं पेमेंट वाढवू नका, परंतु आपलं हे कामाचेच पैसे आपण मागत आहे. आणि प्रशासनामध्ये सुद्धा आपण ज्यावेळेस ही जी योजना आहे, ही योजना एक प्रकारची चांगली योजना आहे आणि प्रशासनामध्ये गेल्यानंतरच आपल्याला वेगवेगळ्या आस्थापनांचा अभ्यास सुद्धा झालेला आहे आणि आपण तेवढं काम करत आहे. म्हणजे 200 रुपये मजुरी म्हटलं म्हणजे त्याच्यामध्ये काहीच नाही ना एवढं, 200, 400, 500 असेल. आता या योजनेमागे सरकारचा उद्देश काय आहे ते आपल्याला माहिती नाही, परंतु माझ्या मते सरकारचा उद्देश असा असू शकतो,
10 लाख
सुशिक्षित बेरोजगारांना प्रशिक्षण द्यावं. आता दरवर्षी ते समजा प्रशिक्षणार्थी झाल्यानंतर नवीन प्रशिक्षणार्थी येतील, म्हणजे प्रशासनाचं जे काही काम आहे ते काम फुकट करून घेण्याचं याच्यामध्ये आपल्याला साहस असा पाहायला मिळू शकतो. परंतु आता हे जे काम करून राहिले मुलं, यांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण आलेलं आहे, ते चांगल्या प्रकारे वर्किंग करू शकतात.
आणि चांगल्या प्रकारे कामसुद्धा करू शकतात. 10,000 रुपये किंवा 300-400 रुपये रोज म्हटलं म्हणजे काही नाही आहे. तर यांना जर परमनंट रोजगार जर तुम्ही देत असाल तर फारच चांगलं होणार आहे. आता हे प्रशिक्षण घेतल्यानंतर या मुलांनी करायचं काय, करायचं काय? तुम्हाला माहीत आहे की वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये अंगठाछाप लोक आहेत, अंगठाछाप, त्यांना पण ते पण 20-20, 25-25 हजार रुपये पेमेंट उचलतात. फॉर एक्झाम्पल, खूप योजना आहेत, उमेदसारखी योजना आहे किंवा आरोग्य डिपार्टमेंटमध्ये असे योजना आहेत की त्याच्यामध्ये अंगठाछाप लोक जे आहेत ते 20-20, 25-25 हजार रुपये पेमेंट उचलतात आणि आम्ही रोजगार प्रशिक्षणार्थी आहोत आणि वेल एज्युकेटेड आहोत, यांना त्यांच्यापेक्षा आम्हाला कमी आहे, आम्हाला मान्य आहे कमी आहे, परंतु तुम्ही आम्हाला रोजगार, कंप्लीट रोजगार द्या किंवा कायमस्वरूपी रोजगार द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, ज्यांना नाही आवडले त्यांनी स्वाईप करा आणि पाहून सोडून द्या. धन्यवाद.